पार्थ पवारांनी जेव्हा गजा मारण्याची भेट घेतली होती तेव्हा रान उठवलं गेलं सुनेत्रा पवार यांचं वक्तव्य बारामती निवडणूक पराभवाबाबत आम्ही आत्मपरीक्षण करू येणाऱ्या निवडणुकीत असं काही होणार नाही मला असं वाटतं प्रत्येकाला इच्छा असते शेवटी जनता ठरवते मागे पार्थ पवारांनी भेट घेतल्यानंतर रान उठवलं गेलं होतं सर्वांना ही व्यक्ती कोण होते माहिती होतं परत ही घटना घडली यावर विचार केला पाहिजे आर पी आयकडून संविधान प्रत देऊन सन्मान केला जातोय आज मी सर्वांना धन्यवाद देते मला राज्यसभेची उमेदवारी दिली सर्वांनी मान्यता दिली त्याबद्दल आभार आज खासदार म्हणून सर्वांचं पाठबळ आहे राज्यसभा खासदार म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले त्याबद्दल आभार कार्यकर्त्यांचा उत्साह बळ देणार आहे बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक समस्या जाणवल्या बारामती सारखा इतर तालुक्यांचा सा विकास करायचा आहे मला आवडेल मंत्रीपद दिलं तर काम करायला बारामती जनतेचा कौल मान्य पक्षातील लोकांना माझ्याकडून अपेक्षा आहेत आम्ही आत्मपरीक्षण विचारमंथन करू येणाऱ्या निवडणुकीत असं काही होणार नाही नमस्कार आज मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली राष्ट्रवादी बश्ट, पक्षाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्यासमोर मी खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनी सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना कार्यकर्त्यांनी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या सर्वच तळागाळातल्या जनतेनी माझ्या या आठव्यासाठी या निवडीसाठी तळमळीने प्रयत्न केले त्या सर्वांचाच मी सुरुवातीला आभार मानते आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षा पुणे त्या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पधिकाऱ्यांनी माझ्या स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा आता हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी माझ्या भरबरून कामासाठी ही ऊर्जा हीच माझ मला बळ देणारी असणार आहे आणि या ऊर्जेवरच मी माझं पुढचं काम करणार आहे आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझं एकच ध्येय होतं की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये करण्यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने काम करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे नक्कीच कुठलीही चांगली काम करण्याची संधी असेल तर आपण त्या संधीच सोडून देण्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न असतील

आत्मपरीक्षण करत आहोत नक्कीच काय असेल याची आम्ही सगळेजण कार्य करत आहोत आणि नक्कीच त्याच्यावरती आम्ही सगळेजण तोरडा काढाव पक्षाने ठराव देखील मांडला की तुम्हाला राज्यमंत्री केल्याच्या आहोत

आपल्याला माहितीये की सांगितल्या नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच तोडगा काढू पक्षाने ठराव देखील मांडला की माझ्या पक्षातील लोकांचा हा मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटत की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीच सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन

आणि त्याच्यावर नक्कीच विचार करून कुठेतरी वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमच्या प्रयत्न असणार का काय तुमच्याकडनं फेरबदल केले जाणार काय आढावा घेतला जाणार नक्कीच सगळे जण मिळून आता पक्ष राष्ट्रवादी पक्ष त्यांची सर्वच वरिष्ठ नेते सगळे हाय सगळं आणि याच्यावर किती वाटचाल करेल खर तर असं

एवढं पार्थ पवारांवरती लाल गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांना माहिती होत त्याच्यामुळे परत ही घटना घडली याची कारण की विचार मंथन झालं पाहिजे प्रश्न आपण